नमस्कार मित्रांनो, YBG Creation YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आहे तुमच्या लाडक्या भावाचा वाढदिवस. आज आपल्या हॉटेलवर बड्डे साजरा करण्यात येणार आहे. चला तर बघूया आणि तुम्ही सुद्धा या बड्डेला.
काय बोलायचं?
तेल लावता.
तीच कामं कर.
तेल लावून भाऊजींना हे केलेलं आहे, ओवाळलेलं आहे.
ओवाळते मी
हे रेकॉर्ड होता.
हो, काहीतरी बोलत राहू नको.
लाडक्या भाऊराया, ओवाळते मी लाडक्या भाऊराया.
पडलो पण.
लाडक्या भावाचा आज आपल्या योगेश भाऊचा आज बर्थडे आहे.
हा, गेल्या वर्षी कोण होतं माहिती आहे ना?
त्याच्या
आणि त्या आठवण तरी काढलंच नाही
आदिती
आणि जाऊ दे
बघ.
धुरी ह्या
मग काढलेलं आठवण मी.
happy birthday.
त्यांनी ओवाळलेले आहे.
तुकडो वाटतील तुझे.
या आपल्या लाडक्या भाऊजींना, एकुलते एक भाऊजी आणि लाडके तिचे अत्यंत प्रेमळ जीवाभावाचे भाऊजी, त्यांना आज वाढदिवसाची ओवाळणी करत आहे.
हा, हे माझे भाऊचे लाडके.
वा वा वा, अशी मेवणी आणि भाऊजीची माया सदैव राहून देत. भाऊजी दात काढतात. हां, वा छान.
पण लावते बा.
हे सोलकडीचे मालक दुतोंडी, रात्री एक सकाळचे एक बोलतो.
हा तुला हे सगळं टाकतलंय.
हे आपले जीवाभावाचे मित्राची आज ओवाळणी करतायत. त्यांच्या कपाळावर टिक्का लावून, टिंकुल नाही टिका लावून आज आपल्या बहिणीची मागणी मागते.
योगल्या, माका काय दिसले तू वाईन सांगशील तर ते.
आज आज हो
काय बोलायचं?
तेल लावता.
तीच कामं कर.
तेल लावून भाऊजींना हे केलेलं आहे, ओवाळलेलं आहे.
हे घ्या योगेश भाऊजी.
वाढदिवसाच्या हार्दिक वर्ष, नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जाओ.
धन्यवाद धन्यवाद.
आणि असेच भांडत राहा आणि असंच प्रेमाने परत एकत्र यावा.
आता केकचा हां, संध्याकाळी 7च्या नंतर भांडायचं.
भांडायचं दिवस सकाळी 7 वाजता परत तोंड बघायचा.
हे आमची ज्येष्ठ ताई, हे आपल्या ताईंचा खूप मोठा मोलाचा आशीर्वाद या भाऊजींच्या मागे लागलेला आहे. तिचा जीवलग लाडका आपुलता लाडका भाऊ.
लागलेलो आशीर्वाद.
ताई तुला काय एकुलता एक ताई तुला काय याच्याबद्दल वाढदिवसाबद्दल काय बोलायचं आहे का?
एकुलता नाही, खूप मोप भाव होता. हे देऊ फॅन लावते आम्ही गरम होत.
चल चल, लवकर लवकर कापा केक.
काय नाही बोलवायचं, happy birthday त्याचा.
हां, happy birthday भाऊ. ही मोठी बहीण आहे आणि ही तिची 2 नंबर बहीण. हां, त्या 3 बहिणी आणि एक मेवणी असा तिचा उपक्रम आहे. एक friend. Happy birthday, happy birthday. अरे जेवले नाही कोण.
To you, may God bless you.
तुका भरूया.
दाड दुखते
एकदम
ध्यान जाऊ दे.
मेवणीच.
भारी बोलता.
कोण?
चल का पुरोच.
बोट चावू नको रे पोर माझा.
नाही नाही, मग चावल्यान चावल्यान नाही यार.
हा. चल चल दे निर्जा बरं.
चालले ना. निर्जा कोणाक म्हणता?
झरना, निर्जा मतलब झरना, वो झरना है.
तुझं नाव निर्जा पण
बोलिए.
कोण आहे?
माझ्या आज लाडक्या भावाचा बर्थडे सेलिब्रेशन सोलकढी हॉटेलमध्ये झालेलं आहे. तर तुम्हाला ते कसं वाटलं हे हा व्हिडिओ बघून लाईक अँड शेअर करा. बाय. आणि कमेंटमध्ये त्याला विश करा. बाय.